सुधाकर भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या मनावर व्यक्त करायचं आहे आज या ठिकाणी होत असलेल्या नवसंकल्प सभेसाठी उपस्थित असले अच्छा परिवर्तन आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व माझ्यावर प्रेम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व माझ्या माता भगिनी महिला भगिनी उपस्थित सर्व माझे पत्रकार बंधू भगिनी आणि जमलेला सर्व जनसमुदाय वीस तारखेला विधानसभेची निवडणूक झाली तेवीस तारखेला त्या ते निवडणुकीचा जो निकाल लागला जनतेने मला जो कौल दिला तो कौल मला मान्य आहे माझा पराभव मी स्वीकारलेला आहे परंतु मी लढाई अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलेलो नाही या लढाईमध्ये आपण सर्वजण माझ्यासोबत होतात <laughs> आज परंतु तुम्ही माझ्या सोबत आहात याची सुद्धा मला आज खात्री झालेली आहे की सर्व माझ्या कर्ज कलापूर कोकणीमधील सर्व माझे मतदार बंधू वगैरे असतील सर्व माझे पदाधिकारी असतील त्यांचा मनापासून आभार आहे त्यांना मनापासून धन्यवाद देतो <laughs> <laughs> मी आज सर्वांच्या साक्षीने सांगेल ही निवडणूक आपण म्हणून लढली लढत असताना तुमच्यासारखे सर्व वाद माझ्या बरोबर होते सर्व माझ्या वाघिणी माझ्या बरोबर होतात आणि आपण अपक्ष असून अपर सुद्धा ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सोबत काम केलं त्यांनी पाच पाच निवडणुका लढवल्या जेवढं मत घेतली तेवढी मध्ये त्याला पाच परि घेता आले नाही आज मी हा माझा अंतर आज मी हा माझा अंतर पेटन उद्या नव्याने हे माझे सामर्थ्य नाशवंत नाही त्याच्या माझे पंख पुन्हा उडवणार अडू शकेल मजला अशी अजून अशी अजून अशी भिंत नाही अशी अजून भिंत नाही आपण सर्व माझ्या सोबत आहेत त्याची अभिवाद आहे आपण सर्वांनी बघितलं असेल साहेबांनी सांगितलं ज्यांच्यासाठी पंचवीस वर्ष आम्ही काम केलं माझ्या वडिलांनी काम केलं माझ्या भावांनी काम केलं मधल्या काळामध्ये त्यांचा पुस्त्या सांगत होता పత్ర దోన్ సరి సాధీనా పత్రు सुधाकर मधुकर घाले यांच्यामध्ये घरा घरामध्ये वाद आहे मधुकर घरायला डाऊनलोड झाली जिल्हा परिषदची निवडणूक घेतली जिल्हा <coughs> परिषदची उमेदवारी घेतली पण तुम्हाला हे माहिती आहे का तुम्ही विसरलात का दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून येण्याची नव्हती तुम्ही घरी येऊन सुधाकर घरायला घेऊन गेले आणि सुधाकर घराला ना, निवडून अक्ष बनवला आणि या सुधाकर तुम्हाला दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून दोन हजार दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये वाशिमच्या खोट्याने तुम्हाला निवडून दिले दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून नसता आलात तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काही राहिलं नसतं तुम्ही सांगताय सुद्धा तुझा झाल्यांचा वाद लावायचा प्रयत्न करतोय मग सरळ लावला कुणी पाहुला आणि सर्व जण राष्ट्रवादी

येणारी पंचायत समितीची निवडणूक असू द्या येणाऱ्या ग्राम पंचायती असू द्या येणाऱ्या नगरपालिका असू द्या माझ्या जास्त तातडीने तुम्हाला ताकद येईल आणि तुम्हाला प्रयत्न करेल कुणी कसून जाण्याचं काम नाही कुणी घालून जाण्याचं काम नाही मला ज्या ज्या घटक पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल ज्या ज्या पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याचं ज्यांनी त्यांनी मला पाडण्यासाठी षडयंत्र नसते मी विरोधकांना दोन देणार नाही मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ताला दोन देणार नाही मी शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला दोन देणार नाही पण ज्यांचा उपकार ज्यांच्यावर आमचा उपकार आहे त्यांनी विसरून जे काही केलं असेल त्यांनी मात्र पुढच्या काळामध्ये समजून जावा करावे बाबा तुम्ही काय म्हणणार तुम्ही काय मला बोलले भाऊ माझे शेवटचे पाच वर्ष होते माझ्या मुलाबाला सकारून घ्या तुम्ही घालू नका हे आपलं सर्व कुटुंब आहे त्या कुटुंबाच आपण सर्व प्रमुख आहे आणि या कुटुंबामध्ये सर्वांना घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना घेऊन आपण सर्वांच्या विरोधकांच्या कार्या जिल्हा परिषद वॉर्ड मध्ये ज्या ज्या पंचायत समितीमध्ये ज्या ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे तुम्हाला उमेदवार असेल तिथे माझा भाऊ उमेदवार असेल

फक्त माझ्या सोबत राहा आपण ताकदीने पुन्हा एकदा संघर्ष करू आणि पुन्हा एकदा समिती निवडणूक लढू आणि ती तुमच्या सर्वांच्या ताकदीने जिंकू आपली लढाई अजून पुन्हा सांगतो बाकी आहे आपल्याला अजून जिंकायचं आहे यासाठी सर्वांना कामाला आपल्याला सर्वांना माहिती आहे जनतेने मला जमा तुला काही छोटा कमी बसानी माझा पराभव झाला पराभव झाल्यानंतर मी माझ्या जनतेचा आभार मानलो मला इतकं मोठ एक माणसाला बाईनी सांगितलं ब्याण्णव त्र्याण्णव हजार बसला मला मिळालं त्यानंतर ज्याला वीस फेरपर्यंत आपण घरी झोपून ठेवलं होत त्या माणसाने ज्या जनतेने कधत कोल्हापूरच्या सध्या जनतेने त्याला निवडून दिलं त्याला चांगला जनादर दिला त्याला हात नमस्कार करायला पाहिजे होत त्यांचा आभार मानायला पाहिजे होत दंड झोपत होता मी तुम्हाला परत एकदा दाखवीन म्हणून सर्वांनी बघितलंय मी आपल्या शुद्ध जनतेला सांगतोय या पाच वर्षात मागच्या पाच वर्षात झालेला अत्याचार आपण पाहिला तरी तुम्ही अशा माणसाला पुन्हा एकदा जनार्दन दिला त्यांनी पुन्हा एकदा तुमच्यावर दंड झोपडले परंतु तुम्ही घाबरू नका कर्जात खरा जनतेने मला मतदान देऊ द्या नाहीतर नको देऊ द्या मी प्रत्येक माणसाच्या बरोबर ठामपणे उभा असेल आणि आपल्या प्रत्येक माणसाला ताकद देण्याचं काम करेल आपण मनापासून माझं काम केले आपल्या पक्षाची संघटना मजबूत करण्याचं काम केले मला कोणी सांगितलं या माणसाने आपलं काम केलं नाही त्या माणसाने आपलं काम केलं नाही इथे आपण कमी पडलो मला कोणाला दोष द्यायचा नाही मला फक्त माझ्या कार्यकर्त्यांना दोष द्यायचा आहे पुढच्या काळामध्ये मी माझ्या पत्रकार बंधूला सांगतो माझ्या कार्यकर्त्यांच्या जर कोण अन्याय करण्याचा प्रयत्न करेल माझ्या कार्यकर्त्यांना कोण जर त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर सुधाकर तर कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी जायला तयार आहे असं या ठिकाणी आपण बघितलं असेल शासकीय यंत्रणेचा वापर केला काही लोकांना दणक्रोट्याचा वापर केला काही लोकांना सांगतो तुझा धंदा बंद करील काही लोकांना सांगतो तुझी बंद करीत सांगतो तुझ्या बघून घेईल असं उलटे पालटे त्यांनी ते त्यांचा निकाल त्यांच्या बाजूनी लावून घेण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न केले परंतु मी माझ्या मायबाप जनतेला सांगेल तर आपण माझ्या बरोबर त्या निवडणुकीमध्ये राहिलात पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्या बरोबर आपल्या संघटनेच्या बरोबर तुम्ही राहा अशी सर्वांना हात धरून मी विनंती करेल परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका तुम्ही कसून जाऊ नका मी शंभर टक्के सांगतो मला पुन्हा एकदा ज्या लढवायच्या आहेत त्या निवडणुका जिंकायच्या आहेत माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचं आहे त्यासाठी लागणारे सगळं लोक त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचे लोक असेल ते माझे पदाधिकारी असतील मी असेल माझी जे काही दृष्टी असतील त्यांच्या सोबत राहून तुम्हाला जी ताकद देता येईल ती ताकद मी तुम्हाला देईल यासाठी तुम्ही आजपासून कामाला आपली नगरपालिका आहे आपण कशी कुठल्याही पक्षाला सोबत घ्यावं लागलं तरी चालेल तुम्ही सांगाल त्या पक्षाबरोबर मी त्याच्या पायावर मला डोकं ठेवावं लागलं तरी चालेल परंतु तुमच्या निवडणूक निवडणुकीसाठी तुम्हाला जे बल द्यायचंय जे सर्वांची मूळ बांधायचे त्यासाठी मी जातीने प्रयत्न करेल आणि तुमची नगरपालिका तुमच्या हातात मी शांत मत नाही ठिकाणी आपण बघितलं असेल मी अपक्ष उभं आल्यानंतर त्याला तीन तीन सुधाकर झाले उभे करावे लागले एक सुधाकर झालेला घाबरले दुसरे दोन कुठून तरी शोधून आणले माझा प्रचार त्या डबी लोकांचा प्रचार सुद्धा करावा लागला त्यांचा प्रचार लाभ यायला त्यांचा प्रचारही करावा लागला त्याला अगदी मला वाटते तेवीस तारखेला निकाल होता बावीस तारखेपर्यंत हे शहाच घरात झोपले होते बाटल्याच्या बाटल्या खाली करत होते हे आपण सर्वांनी बघितले बावीस तारखेच्या तेवीस तारखेला मला वाटते तीन वाजे अडीच वाजेपर्यंत वीस फेऱ्या होईपर्यंत हे घरात बसले होते जेव्हा कोपडीपूर यांना थोडीशी आघाडी मिळाली ते डोळे कोणी बाहेर आले आणि जनतेवर दंड झोपायला लागले हे सुद्धा जनतेने लक्षात ठेवणं गरजेचं आहे जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यांचं दंड बुडापासून कसे कापता का आले पाहिजे यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केले पाहिजे तुम्ही सगळ्यांनी आजपासून जस पोलिसांना काम करत होता तसंच काम करा तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद आम्ही देईल मला सुद्धा दुःख झाले तुम्हाला सुद्धा दुःख झाले मी खऱ्या अर्थाने या कद्दत का का <laughs> मधील माझी आदिवासी जनता आहे माझ्या आदिवासी जनतेने जे माझ्यासाठी काम केलंय जितके आदिवासी भूत आहेत त्या आदिवासी भूत मध्ये साठ टक्के मत आपल्या रिक्षाला पडले आणि चाळीस टक्के मत हे महायुत आणि महाविकास आघाडीला पडले हे माझ्या आदिवासी बंधू भगिना आयुष्यात कधी दिसत नाही त्यांच्या उपकारासाठी कधीच फेड होईल याची सुद्धा मी नक्की वाट बघेल आणि माझ्या आदिवासी जनतेच्या आणि सर्व मी मनापासून त्यांच्या कायम सोबत राहील आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय पण आदिवासी समाजाने माझ्यासाठी विशेष काम केले आदिवासी समाजावर कुठलं तरी संकट आले आलं तरी ते संकट त्यांचं नसून ते संकट माझं असेल असं समजून मी आदिवासी समाजाच्या सोबत राहील आणि पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी संकट समाजावर कुठलं संकट येणार नाही यासाठी मी कायमच त्यांच्या बरोबर राहील आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला ज्या या अडचणी येतील या अडचणीच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू फुले साहेबांनी सांगितल्या पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी अति उत्साहामध्ये आपल्या काही पोस्ट टाकून आपण काम करत राहू त्या कामाचा त्या कामाचा जो मोबदला आहे त्या कामाचं जे श्रेय आहे ते श्रेय आपल्याला आपोआपच मिळेल आपण सर्वांनीच मनापासून माझ्यासाठी काम केलंय तुम्हाला मला सुद्धा आज बोलताना आहे आपण बघितलं असेल तेवीस तारखेपर्यंत मला पोलीस रिपोर्ट असतील मसूल रिपोर्ट असेल संघटनेचे रिपोर्ट असेल हे रिपोर्ट डॉक्टर साहेब आपल्या बाजूने होते परंतु त्यामध्ये काय घडलं परंतु हे घडलं ते घडलं आपला पराजय झाला तो पराजय आपण तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेला आहे परंतु तुम्ही सगळ्यांनी कसून न जाता पुन्हा एकदा सोबत आपल्या संघटनेसोबत असे ताकदीने उभे राहा आपण सगळ्या येणाऱ्या निवडणुका पुन्हा एकदा ताकदीने लढू इतकंच आज या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलेल आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय मी तुमच्यावर तुमचा माने आभार देईल तेवढं तुम्हाला धन्यवाद कमी जाईल परंतु पुन्हा एकदा मी तुमचा कर्ज खराबर कसुली मातीला मिळाल का सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र